नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे. nagarrachna gat d याचा जो निकाल आहे तो जाहीर झालेला आहे. त्यांनी पात्र उमेदवाराची यादी जाहीर केलेली आहे. पात्र उमेदवारांची यादी आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनबाबत काय अपडेट आहे हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. बघा, 21 फेब्रुवारी 2024 आज आलेला अपडेट आहे हे. महाराष्ट्र शासनाच्या nagarrachna आणि मूल्यनिर्धारण विभागाअंतर्गत पुणे, कोकण, नागपूर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अमरावती विभागातील शिपाई गट ड संवर्गातील रिक्त पदांवर भरतीसाठीची परीक्षा टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस TCS या कंपनीच्या माध्यमातून ऑनलाईन पद्धतीने दिनांक 25 नोव्हेंबर 2023 रोजी आयोजित करण्यात आली होती. सदर परीक्षेची गुणवत्ता यादी तसेच शिफारस पात्र उमेदवारांची यादी nagarrachna विभागाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येत आहे. शिफारस पात्र उमेदवारांना नियुक्ती मिळावयाच्या विभागीय कार्यालयाकडून दिनांक 26 फेब्रुवारी 2024 नंतर संपर्क साधण्यात आल्यावर कागदपत्र पडताळणी कामी त्यांनी संबंधित कार्यालयाशी त्वरित संपर्क साधावयाचा आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, त्यांनी पात्र उमेदवारांची यादी वेबसाईटवर अपलोड केलेली आहे. तुम्ही जर ही यादी चेक केली नसेल तर चेक करा. बघा, त्यांनी यामध्ये सर्व डिटेल माहिती दिलेली आहे. तुम्हाला किती मार्क्स आहे, तुमची निवड कोणत्या कॅटेगरीमधून झालेली आहे आणि तुम्हाला कोणता विभाग मिळाला ते सर्व त्यांनी यामध्ये दिलेलीच आहे. ही यादी तुम्ही नक्की बघा आणि तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल, अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.